वर्गामध्ये शिकविण्यासाठी शिक्षकच नसल्याने विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. यवतमाळच्या कामठवाडा येथील जिल्हा परिषदच्या पहिली ते पाचवी वर्ग करिता शिकवण्यासाठी एक शिक्षक आहे. त्यामुळे आणखी एक शिक्षक उपलब्ध करून द्या या मागणीसाठी जिल्हा परिषदेमध्ये चिमुकल्यांनी ठिय्या आंदोलन केले. शैक्षणिक सत्र सुरू होऊन आज चार महिन्यांचा कालावधी लोटला आहे, तरी देखील जिल्ह्यातील अनेक जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली नाही. त्यामुळे बहुतांश शाळांचा एकाच शिक्षकावर कारभार सुरू आहे. एका शिक्षकाला अनेक वर्ग सांभाळावे लागत आहे. यवतमाळ पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या कामठवाडा येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळेत देखील अशीच परिस्थिती आहे. येथे इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी पर्यंत वर्ग आहे. एकूण पटसंख्या पासष्ट आहे. शाळेच्या पटसंख्येनुसार कमीत कमी तीन शिक्षकांची आवश्यकता आहे, परंतु सध्या शाळेत एकच शिक्षक कार्यरत आहे. एक शिक्षण सेवक मागील वर्षी नियुक्त करण्यात आला होता, मात्र त्यांची ज्युनियर कॉलेजवर शिक्षक म्हणून नियुक्ती झाली, त्यामुळे ते राजीनामा देऊन निघून गेले. परिणामी सध्या शाळेत एकच शिक्षक कार्यरत आहे. या एकाच शिक्षकाला विद्यार्थ्यांना शिकविण्यासोबतच सर्व कामकाज पाहावे लागते, त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. कामठवाडा ग्रामपंचायत सरपंच तसेच शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांनी यापूर्वी शिक्षणाधिकाऱ्यांना शिक्षकांच्या नियुक्ती संदर्भात निवेदन दिले होते. तेव्हा पंधरा दिवसात शिक्षक देण्यात येईल असे आश्वासन त्यांनी दिले होते, परंतु अद्यापही शाळेत शिक्षकांची नियुक्ती करण्यात आलेली नाही. यात विद्यार्थ्याच्या शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होत असून त्याचे शैक्षणिक नुकसान होतो. त्यामुळे एकोणवीस सप्टेंबर रोजी संतप्त झालेल्या पालकांनी विद्यार्थ्यांना सोबत घेऊन जिल्हा परिषदेवर धडक दिली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी शिक्षक पाहिजे, शिक्षक पाहिजे अशी जोरदार नारेबाजी करून प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनात शाळा भरविली. यावेळी शाळेतील वर्गखोल्यांच्या पटसंख्येच्या प्रमाणात दोन शिक्षकांची उपलब्धता करून देण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.